मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू असून उपवास सोडण्यासाठी नुकतेच सोलापुरातील करीमुल्ला अष्टभुजा मंदिरामागे मोदी सोलापूर येथे मुन्ना भैया हुंडेकरी यांच्या वतीने दावते इफ्तारचे यशेच फाउंडेशनच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. रोजा इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात पार पडली. सामाजिक सलोखा राखण्यात इफ्तार पार्टीची मोठी मदत होत असल्याचे मत सोलापूर काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी बहुसंख्य हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.
रियाजभाई हुंडेकरी व समीर हुंडेकरी यांनी मोदी भागामध्ये आज हिंदू मुस्लिम बांधवांना आज रोजा इफ्तारच्या पार्टीला बोलवलं होतं. आज सहावा दिवस आहे आणि भर उन्हाळ्यामध्ये ह्या उपवास आलेला आहे. मोहम्मद पैगंबर जे शांती अमनचा संदेश दिला, हिंदू मुस्लिम एकत्र राहण्याकरता एक चांगला उपक्रम सगळ्याला बोलून ह्या ठिकाणी हा पवित्र महिना आहे रमजान महिना, या पवित्र महिन्यांमध्ये सगळ्यांना एकत्र करून शांतीचा अमन देण्याचं काम रियाजभाईंनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष नात्यानं मनापासून शुभेच्छा देतो. तर पुढे जे उन्हाळ्यात सगळे आमचे उपवास करणारे सगळे मुस्लिम बांधव त्यांना देखील शुभेच्छा देतो.
बांधव आहेत.
आणि आता इथून सगळे रोजे इफ्तारच्या पार्टी चालू होतात, ह्यातून एक चांगला संदेश सगळ्या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जातो. यांचं अनुकरण पूर्ण महाराष्ट्राने करावं असं मला वाटतं.